या शहराचा जो मुख्य अ, जो आयात निर्यातीचा शहरापुरती मर्यादित जो सर्वात मोठा अ, जो पार्ट असतो तो रिक्षा चालक असतो. त्याला सर्वाधिक माहिती ही शहराची असते. आमच्या पत्रकारिता क्षेत्रात देखील आमचा सोर्स जर कोणता मोठा असेल तर तो रिक्षा चालक असतो. अनेक ठिकाणी रिक्षा चालकांच्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळत असते. पण मात्र आपण निवडणुकीच्या निमित्तानं सध्या आपण वेगवेगळी मतमतांतर जाणून घेणार आहोत. धुळे शहरातल्या रिक्षा चालकांचं काय म्हणणं आहे, धुळे शहराच्या रिक्षा चालकांच्या मनात सध्या काय चाललंय, धुळे शहराच्या विकासाच्या बाबतीत असेल, बेरोजगारीच्या बाबतीत असेल आणि वेळोवेळी होणारे जातीय तेढ या संदर्भात आपण थेट जाणून घेणार आहोत. दादा, किती वर्षापासून धुळ्यात वास्तव करतायत?
हे पन्नास वर्षापासून आहे.
अच्छा
पन्नास वय चालू आहे माझं आता, तेव्हापासून मी इथं आहे.
अच्छा, काय सध्या काय स्थिती धुळ्याची?
धुळ्याचे विकास व्हायला पाहिजे, धुळ्याचा रोजगार पाहि मिळायला पाहिजे, रिकामे हात राहायला नाही पाहिजे, हेच आमची इच्छा आहे बुवा.
हां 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 अच्छा, अ, बेरोजगारीच्या दृष्टिकोनातून कामं झाली पाहिजे, एम I D C असेल, प्रकल्प आले पाहिजे.
बेरोजगारांना काम भेटायला पाहिजे, प्रकल्प यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे बुवा. रिकामं कोणी नाही पाहिजे बुवा,
अ, बरोबर, हाताला काम पाहिजे.
हाताला काम पाहिजे.
पण आता सध्या स्थितीत आपण धुळ्याचं राजकारण पाहतोय, चार उमेदवार उभे आहेत. गेल्या वेळेस विद्यमान आमदार फारुख शाह यांनी काम केलं, या ठिकाणी होते, आमदार झाले. त्यांच्या कामगिरीबाबत आपलं मत काय?
केले त्यांनी बी कामं, केले नाही असं म्हणता येणार नाही, पण थोडंफार नाही एवढं आम्ही सांगू शकणार नाही.
हा, पण आता सध्या कोणाचा विचार करताय? अच्छा, सध्या काय वातावरण आहे, संकेत काय तुमचे?
नाही ते कोण येईल सध्या वातावरण तर, तर दोघा तिघांचं वातावरण चांगलं आहे, पण कोण येईल हे सांगू शकणार नाही अजून.
हा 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 अच्छा, तुमचं मूड सांगू शकत नाही तुम्ही काय सध्या?
नाही एवढं नाही सांगू शकणार.
अच्छा, दादा काय सांगाल, काय सध्या स्थिती धुळ्याची?
धुळ्याची स्थिती अशी, आता तिघी उमेदवार स्वतःचे दावेदार करतायत. अनुप अग्रवाल म्हणता आम्ही निवडून येऊ, अनिल अण्णा गोटे म्हणता आम्ही निवडून येऊ, तो फारुख शाह म्हणता आम्ही निवडून येऊ. असं
नाही, पण मग अ, सध्या धुळ्यात काय झालं पाहिजे विकास कामाच्या दृष्टिकोनातून?
धुळ्यात विकास कामाच्या दृष्टीने आमची तरी इच्छा आहे महायुतीला कौल यायला पाहिजे.
अच्छा, महायुतीला.
महायुतीला.
अच्छा, कोण आहे महायुतीकडनं इकडे उमेदवार?
महायुतीकडनं अनुप शेठ अग्रवाल आहे.
हा हा वाटतं निवडून येतील?
हां, आता मला तर असं वाटतं धुळ्या शहरात त्यांना चांगला प्रतिसाद आहे असं, पण आता शेवटी जनता जनार्दन आहे.
हा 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 काय आशा आहे अनुप अग्रवालांबाबत तुम्ही इच्छा व्यक्त करताय, काय झाली पाहिजे विकास कामं धुळ्यात?
विकास कामं त्यांच्या आता आम्ही याच्या पहिल्याचे जे आमदार होते, खासदार होते, त्यांनी भरपूर आश्वासन दिले. आता धुळे शहराचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे म्हणे तुम्हाला विकास देऊ, चौपाटी करू, त्यांनी शिवतीर्थ केलं, ते हे केलं, पण रोजगाराच्या माध्यमातून त्यांच्याकडनं आम्हाला जसं पाय रिस्पॉन्स तो काही भेटला नाही. ते म्हणे तुम्हाला सफारी गार्डन करून देऊ. आज पंधरा वर्षात सफारी गार्डन तर काय, पण ते दुसरं गार्डन बी दिसलं नाही आम्हाला त्यांच्यामार्फत.
रो- विकासात्मक कार्य जे अपेक्षित होतं ते
विकासात्मक कार्यमत तर नाही आहे. मग त्यांनी तो विकास तो नदीच्या माध्यमातून केला आहे असं म्हणत नाही, त्यांनी विकास काही केला नाही. त्यांनी रो काही रोडं केले. फारुख शाह यांनी त्यांनी बी कामं केले असं म्हणता येणार नाही, त्यांनी बी कामं नाही केले, त्यांनी बी कामं केलं.
पण पाहिजे त्या अपेक्षा पूर्तता झालेली नाही.
आमच्या रिक्षा व्यव रिक्षावाल्यांना जसं पाहिजे तसं आम्हाला व्यवसायाच्या माध्यमातून काहीच भेटलेलं नाही आहे, रोजगार मिळाला नाही आम्हाला.
आता तुम्ही अ, दिवसभर शहरात फिरतात, तुम्हाला अनेक समस्या या ठिकाणी दिसत असतील. रि- रिक्षा चालकांच्या मूळ समस्या काय आहेत सध्या?
रिक्षा चालकाच्या मूळ समाजच्या गरजा म्हणजे एकच, रस्ते चांगले पाहिजे आम्हाला असं.
दादा, तुम्हाला काय वाटतं रिक्षा चालकांच्या बाबतीत काय वाटतं?
आमच्या रिक्षावाल्यांना तर एकच वाटतं की बुवा औद्योगिक वसाहत जास्त पाहिजे.
एम I D C आली पाहिजे.
एम I D C
काय सध्याची स्थिती रोजगाराच्या दृष्टिकोनातून?
बरी आहे ना, त्यापेक्षा बरी आहे.
अच्छा, एम I D सीची स्थिती काय आहे सध्या? संपली एम I D C?
आता सध्या एम I D C एवढी नाही संपली, थोडीफार चालू आहे.
हा हा अच्छा, थोडेफार चालू आहे.
हां हां
पण त- बरेच तरुण बेरोजगारीच्या दृष्टीने ओरडतायत सध्या, मोठी ओरड आहे.
हा मग तो रोजगार मिळाला पाहिजे.
काय कौल देताय सध्या, कोणाच्या बाजूने कौल देताय तुम्ही?
आम्ही ते आणून आणून बाजूत.
अच्छा अच्छा, तुम्हाला वाटतं ते त्यांच्या तुमच्या समस्या सोडवतील?
हा हा वट वाटते वाटतं ना.
अच्छा, ठीक आहे. किती वर्षापासून व्यवसाय करता?
हा आम्ही पण तीस वर्षापासून, तीस चाळीस वर्षापासून हा रिक्षा चालवतो.
रिक्षा चालवताय. अच्छा, कसं आहे मार्केट धुळ्याचं? रेलचेल आहे आर्थिक?
हा ठीक आहे. हा.